सहा मुलं होता अशी प्रसूत नेऊन या देत, सहाही मारीत दुराचारी. अरे सहा मुलं मारली, सातवी माया होती आणि आठवा भगवान कृष्ण. मला आता पुढे जायचंय. भगवान कृष्ण अवताराला आला. वसुदेव आता रडायला लागले. त्या भगवान कृष्णाचं रूप बघितलं, वसुदेव रडायला लागले. देवकीने विचारलं, का रडताय? वसुदेव म्हणाले, अगं तुझं प्रत्येक मूल मी स्वतःच्या हातानं नाळ तोडली, मी स्वतःच्या हातानं तुझ्या भावाच्या हातात नेऊन दिलं आणि त्यानं माझी लेकरं पायाला धरून गरगर फिरवून मारलेली स्वतःच्या डोळ्यानं बघितलंय. अशी सहा मुलं माझी मेलेत. आता एवढं तेजपुंज मूल त्याच्या हातात द्यायचं माझं धाडस होत. माझे हात थरथरा लागलेत. भगवान कृष्ण प्रगट होतानाच 8 वर्ष भगवंताने सांगितलं, काळजी करू नका, मी माझी सोय केलेली आहे, फक्त मला पारड्यात घ्या आणि नदीच्या पलीकड नेऊन गोकुळाचा राजा जो नंद आहे त्याची पत्नी पटराणी यशोदा प्रसूत झाली, तिच्या बाजल्यावर मला ठेवा आणि तिच्या जवळची मुलगी आहे ती इकडे घेऊन पुढचं माझं मी कर. नंदाच्या घराला मजने गोकुळाला माया उपजली ते ठेवी माझा आणि येते. मला तिथं ठेवा, तिला इकडे घेऊन या. झालं. भगवान कृष्ण गोकुळात वाढायला लागला. आता इथून मला भगवान कृष्ण मोठा व्हायला लागला. पण भगवान कृष्णाने बघितलं गोकुळात प्रत्येकाच्या घरी गाय, पण प्रत्येकाची पोरं मात्र खाडे पैलवान अशी. बघा, एक दिवशी कृष्णानं सगळ्या सौंगड्याने एकत्र केले होते. काय रे तुम्ही असे का? त्या सौंगड्याने सांगितलं, काय सांगू देवा, तुला खरं सांगायचं म्हणलं, आमच्या आया आम्हाला गायी राखायला होतात, पण आमच्या आया फक्त आम्हाला ताकच देतात. दूध, लोणी, तूप मथुरेत नेऊन कंसाच्या दरबारात विकतात. गवळियाचे ताक पिरे काय पोरे चांगले, एवढा त्याचा छंद.